जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, नवरात्री हा शक्तीचा, भक्तीचा आणि श्रद्धेचा सण आहे. आई भवानीच्या आराधनेचा हा काळ म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात पवित्र काळ मानला जातो. नवरात्री म्हणजे केवळ उपवास, पूजा, भजन कीर्तन नाही, तर मन, शरीर, घर आणि वातावरण शुद्ध करण्याचा संकल्प आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, नवरात्री सुरू होण्याआधी कोणत्या वस्तू घरातून बाहेर काढाव्या, त्या वस्तूंमुळे आपल्यावर कोणते परिणाम होतात आणि नवरात्रीत देवीआईचा प्रसाद व आशीर्वाद मिळवण्यासाठी काय करावे. नवरात्री हा देवीच्या 9 स्वरूपांचा उत्सव आहे. शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंत 9 दिवस आपण आईची आराधना करतो. या दिवसात घरात दीप प्रज्वलित केला जातो, घटस्थापना केली जाते, देवीला नैवेद्य अर्पण केला जातो. नवरात्रीच्या आधी घराची स्वच्छता करणे ही आपली पारंपरिक पद्धत आहे, कारण देवी तेथेच वास करते जिथे स्वच्छता, पवित्रता व सकारात्मक ऊर्जा असते. जसे आपण देवाला आवाहन करण्याआधी घरात रांगोळी काढतो, दिवा लावतो, तसंच नवरात्रीपूर्वी आपल्या घरातल्या नकारात्मक वस्तू दूर करणं आवश्यक आहे. नाहीतर देवीआई नाराज होते असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. ते जुने व फाटके कपडे, फाटके, टाकाऊ, वास येणारे कपडे घरात ठेवले तर ते दारिद्र्य व आजार आणतात. असे कपडे दान करा किंवा घरातून बाहेर काढा. नवरात्रीला नवीन वस्त्र परिधान करणं हे शुद्धतेचं प्रतीक आहे. 2 बंद पडलेली घड्याळं. घड्याळ म्हणजे काळाचं प्रतीक, थांबलेलं घड्याळ म्हणजे थांबलेलं भाग्य. त्यामुळे जे घड्याळ चालत नाही ते घरातून बाहेर काढा. वेळ प्रवाही राहावी यासाठी घरातील घड्याळे चालू असणे अत्यंत आवश्यक आहे. 3 वाळलेली झाडं, कोरडी फुलं व जुनी माळा. देवाला अर्पण केलेली जुनी माळ वाळल्यानंतर ठेवू नये. वाळलेली झाडं म्हणजे अडथळे व नकारात्मकता. देवीआईला ताजेपणा व पवित्रता आवडते, म्हणून ही वस्तू टाका. 4 तुटकी भांडी, फुटलेले आरसे. फुटलेल्या वस्तू घरात ठेवणे अशुभ मानले जाते. तुटकी भांडी म्हणजे गरिबी, फुटलेले आरसे म्हणजे कुटुंबात वादविवाद. नवरात्रीपूर्वी अशा वस्तूंची विल्हेवाट लावा. 5 शिळं वासलेलं अन्न. घरात जुना अन्नपदार्थ ठेवला तर रोगराई व नकारात्मकता वाढते. देवीच्या पूजेत नेहमी ताजं व सात्विक अन्नच अर्पण करावं. म्हणून नवरात्रीपूर्वी घर स्वच्छ करा, साठवलेलं जुना पदार्थ टाका. 6 घरातील अनावश्यक कचरा व जुनी वस्तू. नवरात्री म्हणजे नवीनतेचा, प्रकाशाचा आणि समृद्धीचा काळ. कचऱ्याचा ढिगारा, फाटकी पुस्तके, वापरात नसलेल्या वस्तू या घरात अडथळे निर्माण करतात. अशा वस्तू घरातून काढल्यावर लक्ष्मीचा वास घरात होतो असं आपल्या परंपरेत सांगितलं आहे.
मित्रांनो, आपण पाहिलं नवरात्रीपूर्वी घरातून बाहेर काढाव्या लागणाऱ्या या काही वस्तू, यामुळे घरात सकारात्मकता वाढते, देवी आईचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुखसमृद्धीचा मार्ग मोकळा होतो. नवरात्रीत आपण केवळ उपवास, देवी भजन एवढंच नाही करत, तर आपला आत्मा, मन आणि घर यांचीही शुद्धी करतो. स्वामी समर्थ म्हणतात, करावे कर्म चांगले, ठेवावे मन पवित्र, भक्तीने बोलावे, श्रद्धेने चालावे. म्हणून या नवरात्रीत देवी आईला हृदयातून जागा द्या, स्वच्छतेतून तिला आमंत्रण द्या आणि मनापासून भक्ती करा. मित्रांनो, नवरात्री हा केवळ एक उत्सव नाही, तर तो आपल्याला आत्मिक शुद्धी, घराची स्वच्छता आणि मनाची भक्ती शिकवतो. आपण पाहिलं, घरातून काही नकारात्मक वस्तू काढून टाकल्याने आपल्या जीवनात सकारात्मकता, समृद्धी आणि देवी आईचा आशीर्वाद कसा प्राप्त होतो. लक्षात ठेवा, स्वच्छता ही फक्त बाहेरची नसते, तर ती मनाचीही असते. जसे आपण घरातून जुन्या, तुटक्या, नकोशा वस्तू बाहेर काढतो, तसेच मनातून राग, मत्सर, लोभ, क्रोध ह्या नकारात्मक भावनाही दूर करायला हव्यात. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितले, भक्तीशिवाय सुख नाही, श्रद्धेशिवाय शांती नाही. म्हणून या नवरात्रीत आपण देवी आईची भक्ती आणि स्वामी समर्थांचा नामस्मरण या दोन्हींचा संकल्प करूया. आई भवानीच्या कृपेने आपलं घर नेहमी आनंदाने भरलेलं राहो. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होवोत, आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, शांती व सकारात्मकता कायम राहो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या Krupasindhu Swami Samarth या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामी समर्थांची कृपा आणि देवी आईचे आशीर्वाद तुमच्यावर राहोत. जय जय रघुवीर समर्थ.